नमस्कार मित्रांनो, फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. तर बिग बॉस फेम अंकिता वालावलकर ही आज लग्नबंधनात अडकणार आहे. तर सध्या अंकिता वालावलकरच्या घरी लग्नघाई पाहायला मिळत आहे. अंकिता ही कुणाल भगतसोबत लग्नबंधनात अडकणार आहे. मात्र अशातच धक्कादायक बातमी समोर आली आहे. चला तर पाहूया काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण अंकिताच्या गाडीचा अपघात झाल्याची माहिती समोर आली आहे. अंकिताने सुद्धा व्हिडिओ स्वतः शेअर करत याबाबत माहिती दिली आहे. अंकिताने तिच्या इंस्टाग्रामच्या नवीन गाडीचा एक व्हिडिओ शेअर केला आहे. त्यामध्ये तिच्या गाडीचा भीषण अपघात झाल्याचे पाहायला मिळत आहे. या व्हिडिओ शेअर करत अंकिताने म्हटलं आहे की आम्ही सर्व सुरक्षित आहोत, पण नजर खरी आहे. हा व्हिडिओ अंकिताने रात्री अकरा वाजता शेअर केला आहे. तर या व्हिडिओवरून रात्री अपघात झाल्याचे दिसत आहे. या अपघातानंतर गाडीचे प्रचंड नुकसान झालेले दिसत आहे. अपघात नेमकं कसा झाला याबाबत अंकिताने माहिती दिली नाही. मात्र सुदैवाने ती या अपघातात सुरक्षित असल्याचे तिने स्वतः सांगितले आहे. दरम्यान अंकिताचा अपघात झाला हे कळताच तिचे चाहते तिला काळजी घेण्याचा सल्ला देत असताना पाहायला मिळत आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला अंकिता वालावलकर ही अभिनेत्री आवडते का ते लाईक कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.